Ankita Walawalkarच्या Air India विमान अनुभव, अहमदाबाद अपघातानंतर आलेले संकट. अंकिता वालावलकरच्या पोस्ट नं दिलं एअर इंडियाला धक्का. अहमदाबाद विमान दुर्घटनेमुळे संपूर्ण देश हादरला. अशा परिस्थितीत अंकिता प्रभू वालावलकरना आपल्या इन्स्टाग्रामवरून एअर इंडियाची तक्रार प्रसिद्ध केली आहे. अहमदाबाद विमान अपघातानं शब्दांच्या पलीकडे देशाला हादरवला. या भीषण दुर्घटनेत दोनशे पैसष्ट जणांचा मृत्यू झालाय. यात विमानातले प्रवासी आणि विमान कोसल्या ठिकाणचे नागरिक देखील समाविष्ट आहेत. या अपघातानंतर विमानाच्या तांत्रिक बिघाडाचं कारण असल्याचं प्राथमिक अनुमान लावल्याचं आले आहे. अपघातात मृत्यू पावलेल्या माजी मुख्यमंत्री विजय रुपानी यांसह साऱ्या मृतांना श्रद्धांजली वाहिली जात आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर अंकिता प्रभू वालावलकर आपल्या एअर इंडियाचा अनुभव सोशल मीडियावर शेअर करत आहेत. काही काळापूर्वीच्या अंकिता आपल्या नवऱ्यांसह युरोप ट्रिपला गेली होती आणि एअर इंडियाच्या विमानातून प्रवास करताना अनुभव अत्यंत दुःखद होता. अंकिताने व्यक्त केलेल्या तक्रारीनुसार विमानात एसी व्यवस्थित कार्यरत नव्हता, टीव्ही स्क्रीनची स्थिती अत्यंत खराब होती आणि जेवणाखातर तमाम अस्वच्छता होती. नऊ तासांचा प्रवास अशा अडचणीत पार पाडण्याची गरज होती. उत्पन्न झालेल्या गंभीर प्रश्नांमध्ये अंकिताने विमानांच्या अपूर्ण देखभालमुळे लोकांच्या जीवाशी खेळ का होत आहे मात्र सवाल केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अहमदाबाद दुर्घटनेचं स्थळ पाहणं करून चर्चा केली. त्यांनी अपघाताचं कारण, नुकसान आणि उपाययोजनावर चर्चा केली आहे. रुग्णांचा विचार करणाऱ्याच्या करण्यासाठी त्यांनी रुग्णालयात भेट दिली आणि जखम्यांची विचारपूस केली. इतर महत्त्वाच्या बातम्यांसाठी पुढे वाचा.